अगदी टोकाचा असणाऱ्या, एकेकाळी दुष्काळी समजल्या जाणाऱ्या या पिंपरखेड गावाचा विकास खऱ्या अर्थाने या भागात घोड नदीच्या नदीवर बांधारे झाल्यानंतर झाला आहे. आणि या गावातील माजी सरपंच भिवाजी बोंबे त्यांच्या माध्यमातून या गावात विकास कसा झाला आणि आजची परिस्थिती काय आहे, उद्याच्या निवडणुकीमध्ये ग्रामस्थ कशाला महत्त्व देणार आहेत, जाणून घेऊयात. बोला.
आता जी उद्या जी निवडणूक आहे 20 तारखेला या आमदारकीची, त्या निवडणुकीमध्ये आमच्या संपूर्ण गावामध्ये जो एक विचार ठरलेला आहे तो सर्वांगीण विकास आहे. याच्याकरता आमचं जे म्हणणं आहे की मेन प्रश्न पाण्याचा आहे. इतरत्र आमच्या सुखसोयी भरपूर दिलीपराव वळसे पाटलांनी भरपूर सोय केलेली आहेत रस्त्याच्या, याच्या, पाण्याच्या. परंतु आता एक जो नवीन प्रश्न येतो आहे म्हणजे कर्जत जामखेडचे जे आमदार रोहित पवार ते गरजतात की आम्ही तो माणिकडोह बोगदा हा करणार, आणि जवळचे खासदार पारनेरचे तेही सांगतात की निलेश लंके तेही सांगतात की आम्ही हा बोगदा करणारच. पण आमचा असा सवाल आहे या शिरूर, आंबेगाव आणि जुन्नरची तीसगाव की या बोगद्याचं तुम्हाला कारण काय पडले? तुम्हाला जे ओव्हरफ्लो पाणी हे आजही जात आहे आणि ते त्याबद्दल आमची काही तक्रार नाही. परंतु ज्या वेळेला तुम्ही जर त्या फुलवड्याच्या डोंगरातून माणिकडोहाला तो 14-15 किलोमीटरचा बोगदा आहे तो जर केला तर आमचा हा भाग उजाड होईल आणि परत आम्हाला जी दुष्काळी परिस्थिती होती तशीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि त्याकरता आम्ही वळसे पाटील साहेबांना भरपूर पाठिंबा द्यायचा आहे. 75% लोक मतदान हे वळसे पाटलांना होणार आहे पिंपरखेडमधून, कारण आमचा हा उद्याचा अख्खा जीवनमरणाचा प्रश्न आहे. निवडणुका येतील जातील, परंतु आमचा या हक्काचं पाणी आहे डिंभे धरणातलं, ते पाणी जर खालच्या भागाला गेलं नाही आमच्या आणि तिकडे कर्जत जामखेड तिकडे वळवलं तर त्याचा परिणाम फार या भागावर वाईट होणार आहे. आणि इथले जे नवजीवन आता फुललेलं आहे ते यांना पाहत नाही की काय. एकूण या कुकडी प्रकल्पात 5 धरणं आहेत, त्यातली 4 धरणं जुन्नर तालुक्यात आहे आणि एकच धरण आंबेगाव तालुक्यात आहे, ते म्हणजे डिंब. आणि या डिंभ्याचा जो बोगदा आहे त्याला आमचा कडाडून विरोध आहे आणि त्या कडाडून विरोध दर्शवण्यासाठी आम्ही सर्व गावकऱ्यांनी ठरवलेलं आहे किंवा या भागातील लोकांनी ठरवलेलं आहे की उद्याच्या निवडणुकीत वळसे पाटलांना मत त्याचसाठी द्यायचं आहे.